तर गाईज, खूप दिवसातून ब्लॉग करतोय. तर आता मी आलो आमच्या टॉपरला न्यायला. आम्ही चाललोय गोविंदा, तर विठाबाई गोविंदा पथक तुम्ही बघू शकता. विठाबाई गोविंदा पथक खारपाले म्हणून आहे. तर आम्ही चाललोय आता दहीहंडी फोडायला. तर यावर्षी खूप भारी एकदम अशी आमची तयारी झालेली आहे. हा आमचा टॉपर जो आता तयार होतोय. कट बघ कसली मारले पोरांनी. अरे असं इकडे कर.
इथं सरळ सरळ.
कुठल्या थरावर चढशील?
सांग. अरे बोल बोल.
तू बस. किती वेळ थरावर चढशील सांग?
आठवे.
आठवेला. तुला भीती नाही वाटत? हा, कशी सलामी कशी देशील दाखव. सलामी कशी देशील दाखव, दाखव.
दाखव.
दाखव लवकर.
कॅमेरा चालू आहे, बोल लवकर.
मी नाही, तू पप्पी कशी सलामी कशी देशील?
असे पप्पी कशी? जोरात व्यवस्थित.
जोरात नीट देस, नीट देस.
हे बघ असे.
हा चल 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 लवकर चल.
आणि हाक मारली कोणी तर आवाज द्यावाचा, हाय बोलायचा, हलकट गप्पा बसतं.
इकडे इकडे इकडे. तर व्हिडिओमध्ये नको यायला. तर आता आम्ही चाललोय, आमची पूजा वगैरे होईल. आमची गावाची म्हणजे गावातला गोविंदा पण असतो. ती आमची मानाची दहीहंडी असते, ती आम्ही फोडू, तिथे सलामी देऊ आणि मग आपण कुठे जाऊ? कुठे जाऊ सांग? चल मागं बस, पुढं नको बस. काय मागं बस, चल मागं बस. पुढं काय, पुढं काय तुझा? गाडी चालवायची आहे? ठीक आहे चला. त्याला गाडी चालवायची खूप हौस आहे. शेंडी कट बघ कसली मारले. तर अशा तर माझा किती पहिले. तर अशा पद्धतीने आमच्या गावातला पारंपरिक गोविंदा. तर ही आमची हंडी आहे, ती आम्ही फोडायला आलोय. तर ही गावातली पब्लिक बघा.
आणि युट्यूब ब्लॉगर शुभम भाई पहाडे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
काठी टोचुनी कारा डोले.
उतरल्याशिवाय घोषणा देऊ नका.
बाला उठला. प्रिन्स उभा राहिला. दुर्वेश उभा राहिला.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
विठाबाई माते की बोल बजरंग.
तर अशा पद्धतीने आमची बस निघालेली आहे. आमची बस सुटलेली आहे खारपाल्यावरून. अशोक भाई, ए जीवन, ए जीवन. नाही, दरवर्षीप्रमाणे आमच्या संकेत भाई, संकेत भाई, काय तुम्हाला आज कॉन्फिडन्स कसा आणि काय तुम्हाला वाटतं किती थर लावू शकतो?
आज विठाबाई गोविंदा पथक खारपाले यांचे कन्फर्म 8 थर आहेत असे मला वाटते. फुल होप्स मध्ये 4 एके मारणार आहेत असा रेकॉर्ड रायगड मध्ये रेकॉर्ड होणार आहे असं 8.
चला तर आज आम्ही आता चाललोय नागोठणा नंतर रोहा. तर बहुतेक ना आमचे लागणार आहेत विठाबाई. परे भाई काय 8 ना? थांबा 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 थांबा. काय तुम्हाला वाटतं आज आपली विठाबाई खारपाले गोविंदा पथक किती थर लावतील? 8 थर. आणि तुम्ही कुठल्या भूमिकेत आहात? कुठले नाही? आणि तुम्ही कुठे असता? तुम्ही कुठल्या भूमिकेत करता? शिडीला असता का? शिडीला असतं. विठाबाई खारपाले 8 थर कन्फर्म.
मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी विठाबाई गोविंद पथक खारपाले मोठ्या जल्लोषामध्ये निघालेले आहेत आणि या वर्षीचा जल्लोष अगदी आगळा वेगळा जल्लोष आहे. आणि या वर्षी खऱ्या अर्थाने आपण आपला जो आपण उद्दिष्ट ठरलेला आहे, आपली जोरदार तयारी चालू आहे. विठाबाई गोविंद पथक खारपाले रायगड जिल्ह्यामध्ये कसा नावारूपाला येईल याकडे आपलं लक्ष आहे. आणि यंदा कोणी फोडा दयाचा माठ, कोणी फोडा दयाचा माठ, विठाबाई खारपाले लावणार तर 8.
आमच्या गावात आमचा विठाबाई गोविंदा पथक खारपाले, तसेच आमच्या गावात 3 गोविंदा पथक आहेत. त्यापैकी एक म्हणजे रुद्रावतार गोविंदा पथक खारपाले. माझ्या म्हणजे गोविंदा पथकाची सुरुवात यांच्या गोविंदा पथकापासून झालेली. मी पहिले यांच्यात जायचो. म्हणजे आज म्हणजे काय तुम्हाला एनर्जी कशी आहे आणि आज किती तुम्ही थर लावू शकता?
नाही, आमचं असे खुशीत आम्ही चाललेलो आहेत. आमची 7चे प्रॅक्टिस आहे, आम्ही 7च तर लावू आणि सर्वकडे दिवसभर एन्जॉय करू. फक्त एवढीच विनंती आहे की विठाबाई गोविंदा पथकाला सुद्धा आणि रुद्रावतार मेजबार गोविंदा पथकाला सुद्धा की कुठल्याच गोविंदा पथकाला आमच्या इजा होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आणि
आली रे आली गौतमी आली,
हो.
आली रे आली गौतमी आली. आणि आता तुम्ही का केली? गौतमी तू साडी नेस, गौतमी तू साडी नेस, आणि आमचा कडक विमल बेस. तुम्ही फोडा दयाच्या हांड्या आणि गीतू वाजवतोय मांड्या. तुम्ही सगळ्यांनी थर लावा भेदडक, आपला बेस आहे मुक्याबाईचा कडक. तंबाखू आणि करा थुकिया, आमच्या बेसचा प्रमुख आहे एकच. अरे गाईला फुटलाय पाना, गाईला फुटलाय पाना, आणि आपल्या खारपाल्याचा यशोद्याचा आहे गीतू काना.
मी सुरुवातीलाच अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले प्रतिष्ठानचे सर्व सहकार्यांना विनंती करतो की आपण
आता आम्ही आलेलो आहोत रोहायला. एक उत्तम असं आयोजन इथे तुम्हाला बघायला भेटेल. ही हंडी लावलेली आहे आणि रोख रक्कम 2,22,000 एवढी रोख रक्कम आहे.
आम्ही मारली असती, दिली असती तर आम्ही मारली असती 8 थर लावून
बादशाह.
कडक मध्ये.
चला तर आमच्याच गावातले रुद्रावतार म्हैसबाड गोविंदा पथक आता थर लावतात.
5 थर आपण लावलात. अभिनंदन रुद्रावतार गोविंदा पथक खारपाले, आपलं मनपूर्वक अभिनंदन. रोख रक्कम 33,333 रुपये. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं मनपूर्वक अभिनंदन. चला रुद्रावतार गोविंदा पथक यांना माझी विनंती राहील, खारपाल्याचं दुसरं गोविंदा पथक त्या ठिकाणी सलामी देते. आपण जरा सपोर्ट लागेल तर बरं राहील, आपल्याच लागेल तर बरं राहील. आपल्याच गावातलं गोविंदा पथक आहे, मगाशी ते तिथे सलामीला सपोर्टला होते. विठाबाई गोविंदा पथक 3 एक्के लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यशस्वी सपोर्टला होते. विठाबाई गोविंदा पथक 3 एक्के लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सन्मान्य डॉक्टर अपूर्व भट.
ये बंदा किती पण उंचावर बांधा, टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा, हे ना करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
सुशांत गुंड, रवी.
अरे किती पण आले, किती पण गेले, मात्र रायगड मध्ये एकच विठाबाई खारपाले.
अतिशय सुंदर विठाबाई खारपाले आपला प्रयत्न, अतिशय सुंदर आपली सतत केलेली प्रॅक्टिस, त्याचं यशस्वी फळ आपण लावलेलं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 साठी प्रयत्न, 7 साठी प्रयत्न. अतिशय सुंदर सुंदर आपला प्रयत्न, यशस्वी यशस्वी प्रयत्न. जाहीर जाहीर सर्व प्रेक्षकांच्या वतीने आपलं अभिनंदन. 7 थर लावले, अतिशय सुंदर आपलं जाहीर जाहीर अभिनंदन. आम्हाला अभिमान आहे, आमचा तरुण हा मोठा उपक्रम साधतो. आज व्यसनाच्या आहारी गेलेला तरुण मंडळी अशा सारख्या कबड्डी आणि गोविंदा पथकासारखा खेळ खेळतो. आम्ही अभिनंदन करतो.
आता आम्ही वडकलवरून निघालो, आता वाशीनाकाला चाललोय. पुन्हा एकदा आमचे यशस्वीरित्या 7 थर लागलेत. म्हणजे आमचे हे तर 8 थरांची मतलब म्हणजे हे होती, पण वरचा टॉपर सोडून आम्ही 7 मारलेत. प्लस अशी सलामी दिली आमच्या वरच्या टॉपरने, एकदम पुष्पा झुकेगा नाही साला. आणि
कौन है? क्यों है?
आम्ही पुन्हा पुढे झुकणार नाही. आणि
या ठिकाणी विठाबाई गोविंदा पथक खारपाले आपल्या नव्या जोशाने जल्लोषाने नागोठणा, रोहा, वडखळ अशा प्रकारे त्यांनी 7 थर लावून आता पुढच्या सलामीसाठी जाते वाशीनाक्याला. म्हणून आमच्या शिडीचा प्लेअर आहे एक्का, हा गीतू आहे, म्हणून गीतूच्या उठली टिंबा टिंबावर गाठ.
अच्छा, गाठ.
गीतूच्या उठली टिंबा टिंबावर गाठ आणि वाशीनाक्यावर थर लावणार आहेत 8.
प्रतीक करतोय. विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, साहित्य आणि कृषी अशा सर्व क्षेत्रामध्ये भारताची जी घोडदौड पुढे चालू आहे, हे मनोरा त्याचंच प्रतीक आहेत.
जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या होऊ द्या. विठाबाई गोविंदा पथक खारपाले अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आपण पाहतोय, एकमेकावर एक एक मनोना रचत 1 2 3 4 5 आणि 6 सातव्या थरावर जात असताना स्वतःला बॅलन्स करत असताना आणि सलामी देत असताना गोपाळ कृष्ण भगवान की. पहा, अभूतपूर्व हा सोहळा आहे.
तर आता आम्ही वाशी नाक्याला 7 थर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा 7 थर लावलेत आणि आता आम्ही चाललोय जोयाला चाललोय आता आम्ही. तर तिथं बघू, तिथं सेफ्टी आहे, तिथं आम्ही 8ची ट्राय मारू. पोरं बघा, पब्लिक बघा.
करायचं सरपंच अंतुरेचे सन्माननीय अमितजी पाटील यांचे या ठिकाणी स्वागत या ठिकाणी होत आहे.
नवीन ऑपरेटर आमचा धर्मेंद्र शिवकर. धर्मेंद्र कसा वाटतंय? हायड्रा ऑपरेटर आमचा धर्मेंद्र शिवकर.
तसेच या ठिकाणी भाजप उपाध्यक्ष आमचे माणिकराज गावंड हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सम्राट वैकुंठ शेठ यांना शुभेच्छा देण्यासाठी.
धर्मेंद्र कुठल्या थराला असतस? शिर्डीला कसा वाटतं? लोड येतं? अजिबात नाही. तर अशा पद्धतीने आम्ही ही जोये अमरापूर विभागातली हंडी 7 थरांची मारलेली आहे. पोरा बघा एकदम जोशात आहेत. थोड्याच वेळाने आम्हाला ते हंडी फोडण्याचा मान मिळणार आहे. हे कोण कोण बोलतोय?
6 थरांवरती या ठिकाणी दहीहंडी फोडली जाणार आहे. आपण बघतोय विठाबाई गोविंदा पथक खारपाले ज्यांनी आम्हाला ही जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिली, स्वर्गीय जनार्दन काशीनाथ पाटील, मोहन पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला ही जागा उपलब्ध झाली. त्यांचं देखील मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतोय. लाईव्ह प्रक्षेपण अवधूत एंटरप्राइजेसच्या माध्यमातून या ठिकाणी थेट प्रक्षेपण केलं जातं युट्यूबच्या माध्यमातून, त्यांचं देखील मनापासून स्वागत आणि आभार.
वा, बोला गोपाळ कृष्ण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर.
गाईज, आता आम्ही 1,11,000ची वैकुंठ शेठची दहीहंडी तांबट शेठची आम्ही आता फोडलेली आहे. आणि एकदम तुम्ही नंतर मी दाखवतो तुम्हाला किती मोठे बक्षीस आहे किंवा 1,11,000 रुपये भेटले आम्हाला. त्यानंतर सलामीचे पैसे एकूण 1,25,000 रुपये भेटले आम्हाला त्या दहीहंडीचे. आणि त्यानंतर आम्हाला मोठी अशी ट्रॉफी भेटली. तर <laughs> आता चाललोय आम्ही ट्रेनमध्ये, आतमध्ये चाललोय. कारण
Pin drop silent. 1 2 3 4. आतापर्यंत 4 सक्सेसफुल. पाचवा थरार आपण अनुभवतोय. मानवी मनोरा रचला जातोय, ज्याने 1,11,111 रुपयाचं पारितोषिक पटकावलं. छोटा गोविंदा जिद्द आहे, धाडस आहे, जबरदस्त. 1 2 3 4 5 6 7, 7 थरांची ही सलामी आपण या ठिकाणी अनुभवली. हा थरार वरच्या गोविंदाचा आपण पाहिला. सुंदर अशा प्रकारची सर्वांची मनं जिंकणारी ही धाडसी सलामी आपण पाहिली. सुंदर अशा प्रकारचा हा संघर्ष विठाबाई खारपाले. आणि जी 20,000चे बक्षीस आहे ते विभागून प्रथम नाव येईल. चला द्या. द्या, हा.
इकडे.
सर्व गोविंदा या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं महाचषक विठाबाई खारपाले या गोविंदा पथकाने 7 थर लावलेले आहेत. विक्रम आज या विठाबाई खारपाले गोविंदा पथकाने केलेला आपल्याला दिसतोय. आणि प्रशिक्षक अशोक तुरे सर या दोघांचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि समस्त विठाबाई गोविंदा पथक खारपालेच्या गोविंदांना भावी आयुष्यातील वाटचालीसाठी मोरया ग्रुपकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ती हंडी होती आणि अतिशय उंच, म्हणजे 5.5 फूट, 5.5 का 6 फूट होती ती ट्रॉफी. 6.5, 6 फुटाची ट्रॉफी आम्ही जिंकली. मी नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवेन की किती मोठी ट्रॉफी होती ती.
विठाबाई गोविंद पथक खारपाले गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी जल्लोषामध्ये आहे. नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. आम्ही नागोठणे, रोहा, वडखळ, वाशीनाका, जोहे आणि आरसी पेण या ठिकाणी सतत आम्ही 7 थर लावलेले आहेत. बिना सेफ्टीची 7 थर लावलेले आहेत. आणि जोहे येथे प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणून 1,11,000.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है? तुम चुल्लू भर पानी में जाके डूब के मर जाओ.
111 रुपयाचं पारितोषिक मिळवलेलं आहे. आणि आरसी पेण या ठिकाणी सुद्धा आम्ही प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरून आम्ही रक्कम आणि चषक पटकावलेला आहे. असाच जल्लोष विठाबाई खारपाळाचा आहे. आणि पुढल्या वर्षी जरी कोणी जर पास मॅट्रिक तरी आम्ही जोह्याला लावणार हॅट्रिक, हे आमची निश्चित होणार आहे.
हाँ देख, अगर मुझे दारू मिल गया ना तो उसमें से एक बोतल तेरे को दे दूंगा। ज़्यादा चाहिए? चलो दो बोतल दे दूंगा। अच्छा चलो तीन बोतल ले लो। अरे तो फिर कितना चाहिए?
10 बोतल.
विठाबाई माते की.